नमस्कार मित्रांनो, poojas recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. दिवसेंदिवस उष्णता वाढत चाललेली आहे. उष्णतेपासून आराम देणारा एक थंडगार पदार्थ आज आपण बघणार आहोत, तो म्हणजे mattha. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया. इथे मी एक कप फ्रेश दही घेतलेला आहे, एक इंच आलं किसून घेतलेलं आहे, एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, एक टीस्पून भाजून घेतलेलं जिरं बारीक पावडर करून घेतलेली आहे, वन फोर टीस्पून काळं मीठ आणि चवीपुरतं साधवाला मीठ घेतलंय, एक टीस्पून साखर घेतली आहे आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. इथे मी एक भांड घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण जे दही घेतलेलं आहे ते सर्व काढून घेऊया. यामध्येच साखर, जिरेपूड, काळं मीठ आणि साधं मीठ रवीने आपण छान घुसळून घेऊया, जेणेकरून दहीमध्ये जे काही गुठल्या असतील त्या सगळ्या मोडल्या जातील. दही इथे आपण छान घुसळून घेतलेलं आहे. आता ज्या कपने आपण मोजून एक कप दही घेतलेलं त्याच कपने मोजून मी यामध्ये दोन कप इतकं पाणी काढून घेते. हा एक कप आणि हा दुसरा कप. इथे आपण दही वापरलेला आहे, तर दहीच्या ऐवजी तुम्ही ताकाचा सुद्धा वापर करू शकता. mattha एकदम पातळ असतो, त्यामुळे इथे आपण दोन कप इतकं पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता पुन्हा एकदा आपण याच प्रकारे घुसळून घेऊया. हे बघा, या प्रकारे असं घुसळल्याने छान वरती फेस तयार होतो, तर दिसायलाही छान वाटतो. आपण जे आलं किसून घेतलेलं आहे ते मी एका गाळणीवर काढून घेतलेलं आहे. तर आपल्याला याचा रस वापरायचा आहे. तर हे बघा, या प्रकारे मी त्याचा पूर्ण रस काढून घेते. मठ्ठ्यामध्ये आलं हा एकदम महत्त्वाचा पदार्थ आहे, यामुळे मठ्ठ्याला चव खूप छान येते. यामध्येच आता आपण बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घालून घेऊया आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि व्यवस्थित एकजीव करून घेऊया. हे बघा, मस्तपैकी इथे आपला थंडगार mattha तयार झालेला आहे. इथे आपला mattha बनून तयार झालेला आहे. आपण अर्धा तासासाठी थंड होण्यासाठी आपण हा फ्रीजमध्ये ठेवून घेणार आहोत. त्यानंतर आपण हा सर्व करून घेणार आहोत.
तर अशा प्रकारे इथे आपला थंडगार मठ्ठा बनून तयार झालेला आहे. लग्न कार्य असो किंवा कोणतेही शुभकार्य असो, जेवणाच्या मेनूमध्ये मठ्ठा हा असतोच. यंदाच्या उन्हाळ्यामध्ये तुम्ही सुद्धा घरी या मठ्ठ्याचा आस्वाद नक्की घ्या. आजची recipe कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी पूजाज रेसिपीजला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन recipe सह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.